मन जपणारा नवरा आणि नाती जपणारी बायको मिळायला माणसाचं भाग्य लागतं. स्वभावात थोडा तरी तिखटपणा असावा, नाहीतर लोक तुम्हाला उसाप्रमाणे चावून खातात. हुशार आणि चाणाक्ष माणसं आपल्या शत्रूकडूनही काहीतरी शिकत असतात. याउलट मूर्ख माणसं आयुष्यभर आपल्या मित्रांनाच आपले स्पर्धक अथवा आपला शत्रू मानत असतात. वेळेला महत्त्व द्या, पण जिथं आपल्याला महत्त्व नाही तिथं अजिबात वेळ देऊ नका. नोकरीची दोन वैशिष्ट्ये असतात. ती तुम्हाला उपाशी राहू देणार नाही आणि श्रीमंतही होऊ देणार नाही. ती तुम्हाला लहानपणापासून मोठेपणापर्यंत घेऊन जाईल आणि म्हातारपणात सोडून देईल. सुदैवाने आपल्या बाबतीत तीन चांगल्या गोष्टी झाल्या. एक, मॅगी यायच्या आत आपण मोठे झालो. दोन, मोबाईल यायच्या आत आपलं शिक्षण झालं आणि तीन, व्हॉट्सॲप यायच्या आत आपली लग्न झाली.